कोल्हापुरातील निर्मिती फिल्म क्लबच्या वतीनं स्केटिंग-मृत्यूला भिडणारी गोष्ट या विषयावर लघुपट बनवण्यात आलाय. या लघुपटाचं सादरीकरण आणि स्केटिंगच्या क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या खेळाडूंचा सत्कार असा संयुक्त कार्यक्रम शाहू स्मारक भवनमध्ये नुकताच पार पडला. कोल्हापुरातील निर्मिती फिल्म क्लब निर्मित स्केटिंग-मृत्यूला भिडणारी गोष्ट या लघुपटाचा प्रीमियर शो नुकताच पार पडला. अभिनेते संजय मोहिते, अब्राहम आवळे यांच्या उपस्थितीत लघुपटाचं सादरीकरण करण्यात आलं. दिग्दर्शक अनिल म्हमाणे, निर्मात्या डॉक्टर शोभा चाळके यांनी या लघुपटाबाबत माहिती दिली. अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय पातळीवरील स्केटिंग खेळाडू घडवणारे SK rolling अकॅडमीचे अध्यक्ष भूपाल शेटे आणि सचिव सुहास कारेकर यांचा, त्याचबरोबर 10हून अधिक लघुपटात मुख्य भूमिका साकारून कलेच्या क्षेत्रात ठसा उमटवलेला बालकलाकार आदित्य म्हमाणे याचा कला शिक्षक सागर बगाडे, ज्येष्ठ कामगार नेते सुरेश केसरकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संजय मोहिते, सागर बगाडे, भूपाल शेट्टे, अब्राहम आवळे, सुहास कारेकर, ॲडव्होकेट करुणा विमल, नीती उराडे, अंतिमा कोल्हापूरकर यांनी मनोगतं व्यक्त केली. अभिजित मार्सुर्लीकर, अरहंत मिणचेकर यांच्यासह रसिक यावेळी उपस्थित होते.